नमस्कार, मी अर्चना जयंत गौरकर. स्वाती कर्वे यांच्या छंद फिरण्याचा या यूट्यूब चॅनलसाठी त्यांनीच लिहिलेल्या ओमान मस्कत या प्रवासवर्णनपर पुस्तकातील एका लेखाचं मी आज अभिवाचन करत आहे. आणि लेखाचं नाव आहे नंतर बघायला मिळालेलं आणखी दूरवरचं देखणं ओमान. ऐकूया. ओमानमधला निसर्ग हा तर मोह घालणाराच आहे. तिथल्या डोंगरदऱ्या, चढ उतारांचे रस्ते, राऊंड अबाउटला रस्त्याच्या मधोमध केलेली सजावट, जरा आड रस्त्याला लागल्यावर बाजूच्या डोंगरांचे वैविध्यपूर्ण प्रकार. इथे म्हणे सगळ्याच प्रकारचा दगड सापडतो. अशा गोष्टी आवडण्यासारख्याच. पण ओमानमध्ये जागोजागी सौंदर्य विखुरलेलं आहे. प्रत्येकाला कदाचित वेगळं काहीतरी सापडेल. वादी कबीरच्या रस्त्यावर जे राऊंड अबाउट होतं तिथे धूपदाणी केली होती. गोलाकार पायऱ्यांवर फुलझाडांची सजावट, मधोमध मातीची खरोखरीचा धूप जाळण्याची धूपदाणी असते तशीच, पण अगदी भली मोठी होती. रोलर कोस्टरच्या रस्त्याला एका भिंतीवरून वाहतं पाणी सोडलेलं. वर थोडा डोंगराळ भाग तयार करून आपोआप उगवलेली असावी तशी छोटी झुडपं आणि मातीचेच ससे, हरिण वगैरे प्राणी. त्यावर दिव्यांचे फोकस. तर एका राऊंड अबाउटला चक्क चहाचा की कॉफीचा भला मोठा सरंजाम, कप, बशा, किटली, तेही पांढऱ्या रंगात आणि सोनेरी कडा असलेला. विमानतळावरून बाहेर पडलं की समोरच छोटीशी भिंत बांधून नुसतं भिंतीवरून पाणी सोडलेला धड ना धबधबा ना कॅस्केड असा एक छोटासा देखावा केलेला. त्यावर welcome to Oman अशी अक्षरं. त्याला वळसा घालून मस्कतला जायला उजवीकडे वळायचं. मी तिथे जात येत असताना पुढच्या दोन सहलीतच तो नाहीसा झाला. फ्लायओव्हर झाले, नंतर पुन्हा एकदा रस्ते बदलले. रस्ता नाही की दिशा नाही, काही ओळखताच येत नाही अशी अवस्था झाली. राजाचा नवीन राजवाडा झाला त्या रस्त्यावर. तसेच मिनिस्ट्रीच्या रस्त्यावर दुभाजकांमध्ये झाडांबरोबर कारंजीही आली. अर्थात हे सगळं सौंदर्य मोठ्या शहरांमध्ये. छोट्या गावात गेलात, हायवे सोडलात की मग मात्र हे क्वचितच दृष्टीस पडायचं.
ओमानमधील वन्यजीवन. प्रत्येक एरिया हवामानानुसार तिथलं वन्यजीवन बदलत असलं तरी सामान्यपणे ओमानमध्ये अगदी वीस हजार वर्षापूर्वी खूप उथळ तलाव होते. त्यात हिप्पोपोटेमस आणि भारतीय म्हशी डुंबत चरत असायचे. अनेक सस्तन प्राणी ओमानमध्ये वास करतात. कोल्हे, लांडगे, बिबटे, लांब शेपटीचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे सांबर, ओरिक्स म्हणजे सहसा उंच, लांब, किंचित मान उंच असलेल्या काळ्या पांढऱ्या शिंगांचे पांढरे शुभ्र प्राणी आता तिथे बागडतात. त्यांच्याही खूप जाती असतात. रंगात थोडा फरक पडतो. यांची पिल्लं म्हणे बावीस महिन्यांनी जन्म देतात. विकत घेताना नक्कीच माद्यांना अधिक मागणी असते. आश्चर्यकारक लांब कानांचे वेगवेगळे ससे, हरणाच्याही खूप जाती असतात. इबेक्सही पण त्यातीलच. साळिंदरही आढळते. तिथे एमू पक्षाची ब्रीडिंग सेंटर्स होती, परंतु त्या ठिकाणी इतकी दुर्गंधी होती की आम्ही काही त्याची माहिती गोळा करायला तिथे थांबू शकलो नाही. त्यांचं अंड खूप मोठं असतं म्हणे. डायनोसॉरचे वंशज विंचू, खेकडे, बिनविषारी, विषारी सापही आढळतात तिथे. पक्षी जगतात फुलपाखरांचे असंख्य प्रकार असतात. त्यात पांढरी आणि दोन्ही बाजूंना पिवळे पॅच असलेली किंचित काळ्या कडांची फुलपाखरं तिथली खास मानली जातात. बदकं, सीगल, कबुतरं, bee eater, heron, Egyptian vulture, गरुड, सोनेरी गरुड, घुबड, सनग्रूज, मोठे सनबर्ड, बगळे, वेडेराघू, किंगफिशरचे बरेच प्रकार तिथे आढळतात. ओमानमध्ये अर्गली किंवा जास्त स्पष्ट सांगायचं तर अल्ताई अर्गली हे शाही प्राणी मात्र क्वचित आढळतात. तीस किलो वजन असलेली शिंग हे त्यांचं वैशिष्ट्य. हे प्राणी काही विशिष्ट परिसरात आढळतात. शिंगांची किंमत एक लाख यू एस डॉलर्स इतकी असते. अतिशय धोकादायक असे हे प्राणी समजले जातात. कदाचित त्यामुळेच त्यांच्या वार्षिक मोजणीनंतर तिथे दहा शिकारी परवाने दिले जात असावेत. आयुष्यातली एकदाच मिळणारी संधी म्हणून शिकारी त्याकडे पाहत असावेत. पण हा परवाना मिळवण्यासाठी त्यांना दोन तीन वर्ष वाट बघावी लागते. शिकारीतून मिळणारा पैसा राष्ट्रीय उद्याने विकसित करायला वापरला जातो. शिवाय काही स्थलांतरित पक्षीही थंडीच्या दिवसात तिथे येतात. व्हाईट स्टॉर्क, काळ्या पंखांचे स्टिल्ट्स, रुफाउट बुशचार्ट तिथे असतातच. समृद्ध प्राणी आणि पक्षी जीवन.
समुद्रातले प्रवाह प्रवाळही सौंदर्यात भर घालतात. खूप सुंदर कोरल तयार होत असतात. झाडाझुडपांचेही हवामानानुसार खूप प्रकार आहेत. नित्य नवीन असे त्यात प्रकारही आढळतात. वाळवंटी प्रदेश म्हटल्या जाणाऱ्या त्या प्रदेशात खूप हिरवळ आढळते. छोटी मोठी झाडंही असतात, ती ओमानी सौंदर्यात भर घालतात. पण सततच्या फिरण्यात आणि पुस्तकं धुंडाळण्यात हे सगळं एका जागी मात्र कधीच सापडत नाही. त्यासाठी फिरावं लागतं. धन्यवाद.